व्हेज महाराजा खाते आता मी.
कसं आहे?
मस्त आहे.
कसं आहे बाप्पा?
मस्त आहे.
हा.
कसं वाटलं पिऊ बर्गर? मस्त आहे ना? वेदा, तुला आवडला का महाराजा बर्गर? छान आहे ना? मस्त आहे. तर आता आमचं खाऊन झालेलं आहे. कसं वाटलं की तू? छान वाटलं. चला, आता आम्ही निघतो.
तर इथे आमचं खाऊन झाल्यानंतर 5 मिनटासाठी आम्ही रिलॅक्स करण्यासाठी बसलो होतो आणि केतकी खूप एक्सायटेड होती शानू आणि रेवाला भेटण्यासाठी, कारण बरेच दिवसांनी शानू आणि रेवा आता भेटणार आहेत. केतकी खूप गप्पा मारणार आहेत असं म्हणत होती. तर चला मग आता आम्ही निघतो.
सिक्स दाबले की नाही? हा, दाबलं.
आता हे काय केलं तू? छान केलं.
डायरेक्ट.
गुड नाईट म्हणायला पण थांबली नाही बरं.
तर इथे रात्रीचे 11:30 वाजलेत आणि आम्ही सगळे उनो खेळतोय. रेवा फक्त झोपलेली आहे आणि बाकी आम्ही सगळे जागे आहोत.
अरे खेळ ना ग बाळ, किती प्रश्न.
अरे, रिव्हर्स टाकलेलं मी.
हा, म्हणून तर बोललो हिला खेळायला. हा. हे मामा, अरे असं चालू आहे ना, असं झालं. आधी कसं होतं, शानू मावशी तू असं होतं, मग रिव्हर्स केल्यानंतर असं झालं ना. Play this.
Colour changes to yellow.
एवढं काय शानू?
तू खेळ. अरे, ही खेळणार होती ना.
ब्ल्यू. अरे मी होतो.
माझ्यानंतर तू आहे.
अरे.
उनो.
मला खेळलेलं असतं, पण ते आत सुरुवात लागते मला हे करायला. आता कोण उरलाय? मावशी, केतू, दादा. शानू झोपलेली आहे.
हा.
घे आता. अरे आलं नाही. अरे काय?
खेळ घेतली.
अरे पण रिवर्स केलं ना मी.
झाला, माझं झालं, मावशी झालं.
अरे ती बघितलं का? एकदम खायचं. बघायला जातं नाही बघितलं. एकदमच खायचं.
खेळ.
म्हणजे काय होतं त्यामध्ये?
खेळ घेतली.
काहीच होत नाही, तेच तर आहे. स्टोरीमध्ये काहीच नाही आहे. नुसते एअरपोर्टवर फिरतात ना.
खेळ.
ठीक आहे.
आम्ही नुसते खेच.
घे.
अरे, जेवढे स्टार्टिंगला पत्ते होते त्यापेक्षा जास्त झाले.
हा, काहीतरी आया.
अख्खा गेम उलटा झालाय. खेळ घेतली.
तो आया.
नाही आलं. तुमचं अरे बाबा बघून मार.
यार, परत असा कलर येतो ना की बस,
घे मावशी पटकन.
सगळे घेतात बसतात.
वेदांना झोपायचं लवकर आहे ना वेदांत?
नाही, आपण डमशराज खेळूया चला.
खेळ मम्मी, खेळ पटपट.
केतकी दमली.
खेळ मावशी.
मजा पण येते.
खेळ केतकी.
काय हे? आता कसं खेळणार मी?
खेचून.
काय हे, आता मी कशी खेळणार?
परत मी. अरे बापरे, खेळ.
अरे रिवर्स.
मी मी आता
मी आहे, मी आहे, मी आहे, मी आहे.
हा. अरे, तू कशी रिवर्स तू टाकलं ना.
पण मी अशी मग असं आहे. अच्छा.
ठीक आहे, काय काय काय.
अरे हळू बोलला ना.
Uno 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 Uno.
आता आता मी आहे, आता मी आहे. खेळ घेतली.
Bye. भिडो अभी.
आता मी आहे. अरे बापरे, खेळ घेतली.
मी आहे.
तू किती वेळ मामा शूट करणार तोपर्यंत अशीच राहणार.
बहीण भाऊ काय
अरे बापरे,
मावशी शूट करणार तोपर्यंत तू अशीच राहणार, मनोज कुमार वरच राहणार.
खेळ.
अगं तू काय केलंयस तोंड झाकणार का?
हीच खेळणार.
हा, शानू खेळ.
तू खेळ. मामा तू खेळ.
शानू,
शानू न्यूजपेपर ऍड्स.
मम्मा तू आहे, मम्मा तू आहे.
मम्मी खेळ.
शानू आज तुझा चेहरा मी दाखवणारच.
आता तू आहे.
ठीक आहे, जाऊ दे. शानू खेळ, पटपट खेळ.
अरे रेवा झोपली, मी काय उठते नाही.
इकडे काय
मनोज कुमार.
सोबत आलं मला.
केतकी, नको घेऊ.
नो.
उनो. कलर बोल.
आधी उचल मग.
शानू जीव नको बोलू हं.
सुटली शानू.
ए.
हा, बरं.
उनो प्लीज.
ए, उनो कधी आला तुझ्याकडे?
झालं का?
हा, उनो कधी बोलली तू?
उनो कधी बोलली तू?
बोलली बोलली, शानू बोलली, ती पण बोलली नंतर.
लास्ट होता कधी?
सुटलो एकदाच बाबा. इथे काय एका चक्रव्यूहमध्ये फसल्याकच होते. तर आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनच्या दुपारच्या वेळी मी आता व्हिडिओला सुरुवात करते. आता सकाळची जेवणं वगैरे आमची छानपैकी झालेली आहेत. आम्ही थोडी विश्रांती घेतली आणि आता मुलं जरा थोडा वेळ खेळत आहेत. तर चला मग मुलं काय काय करतात ते बघूया आपण. काय करताय रे वा?
कसं आहे शानू आहे?
छान छान छान. रात्रभर जागरण केलंय आणि आता झोप येते आणि चिडचिड चालू आहे.
2च तास.
2 तास?
2 बस, 3 तास.
12 नंतर 3 तास, म्हणजे 3 वाजता झोपलाय आणि बोलताय.
एकदा पहिल्यांदाच असं केलं.
हा मग.
पहिल्यांदा 3 पर्यंत ते मी बसायचे. मला
रेवा बघ किती शहाणी, लवकर झोपली होते ना रेवा?
लवकर झोपली, लवकर उठली. ती घडी घालून झोपली मस्तपैकी. हातात बोट, तोंडात बोट आणि पहिले मी घेऊ.
घे ना. घे ना. आता तू उघडून तरी बघ.
तर आता आम्ही आवरतो जरा थोडंसं, विश्रांती वगैरे घेतली, जेवण वगैरे झाले, खूप कंटाळा आला, झोप पण येत होती. तर इथे मुलं खेळत आहेत, ते सुद्धा आता आवरतील आणि आम्ही सुद्धा आमचं आवरतो आणि मग आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेशन करणार आणि मग तिथून आम्ही आमच्या घरी निघणार आहे. तर आता मुलं खेळत आहेत थोडा वेळ, तोपर्यंत मी आणि मनीषा आमचं पहिले आवरून घेतो. तर चला मग आवरल्यानंतर भेटू. तर आता आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेशन करणार आहे. मुलांची तयारी झाली, आमची पण तयारी झाली आहे. तर चला मग आता आपण. आणि हातावरती शानूने आमच्या सगळ्यांच्या मेहंदी काढली होती रात्री. खूप छान नाजूक अशी मेहंदी काढली आहे, मस्तच काढली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुमची सगळ्यांची?
हो, मस्त.
चला आता मग ओवाळायला घेऊया का?
चालतंय.
ये रे बा, दोन्ही पकडू का मी? असं पकडतो मी.
आधी पहिले हे लाव. हां.
खूपच गरम व्हायला, हवा नाही अजिबात.
आभाळ आलाय, पाऊस पडणार आहे जोरात.
इथे आमच्याकडे बघ, स्माईल केदान, तू पण बघ, स्माईल.
अजून लाईट पाहिजे तिकडची.
थोडा वेळानं पंखा लाव.
अजून अजून इकडे घे शानू, पूर्ण येलो.
थोड्या वेळानं पंखा लाव.
त्याला इकडे घे अजून, फक्त येलो मध्येच नाही रे, येलो व्हाईट कॉम्बिनेशन मॅच नाही होत ते.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
होत आहे.
काय?
बरोबर, फक्त येलो मध्ये घे,
खूपच येल्लो चांगलं नाही वाटलं.
तू चष्मा पाहिजे त्यांना मग. येतेस का?
चष्मा दे काका.
चष्मा दे ना, मला दिसत नाही मोबाईल मधलं, काय समजत नाही.
त्याच्यावर अजून गरम होत असं वाटतं.
हां, त्याच्यावर सेल्फिश चालू.
Manisha, selfie with Shanu.
अरे शानू मी आहे.
Sorry sir, Reva ती म्हणून गप्प बसले. अरे मी सेफ आहे.
मला नाही बोलायला अजून. अरे बापरे, थोडा तरी पंखा लाव ना.
झालं झालं.
रेवा तुलना घाट माहिती आहे का? रेवा नदी आहे मोठी.
झालं? पाया पडा दादाच्या, मोठा आहे.
माहिती आहे तुला? रेवा नदी आहे, नदी.
लोन लावतो.
श्रावणी तू की रेवाला देऊ?
अरे रेवा.
ए रवी ये.
अगं ओवाळ तरी पहिले. नाही.
तू ओवाळलं मामा.
बरोबर आहे, बरोबर आहे. ती तिच्या तिच्या स्टाईलनं करू दे. शानू, तू काय काय पिक्चरच्या गाण्यामध्ये बघितलेस ना, ते कर.
पिक्चर नाही रे, काहीच नाही.
पिक्चरच्या गाणं फक्त गाणेच लागतात तिथे मस्त.
असते असते.
असंच काहीतरी करतात.
इथून लाईट कमी येत आहेत काय?
हवा पण कमी येते.
लाईट लाव ना तिकडे आहे ना फुलदाचे दोन.
बघा इकडे दोघं एकदा.
हां, लावू.
के तू पकड, घे तू, के तू पकड.
पकडा इकडे.
अरे बाबा.
पकडा.
बस.
छान.
एक टोटल इकडे बघतो, एक टोटल इथे बघतो.
ए, छोटी आहे थांब.
त्या तीन होते त्याच्यातले काढल्याच नाही का राहू?
छोटे थोडी आहे.
त्या वेगळ्या होत्या जरा.
अनइवन आहे का?
मेकॅनिझम वेगळा आहे.
पप्पाला बांधायचं.
सिद्धीला फोन बिन काय? फोन, व्हिडिओ कॉल काय
हा,
सिद्धीला?
तिलाच फोन नाही केला.
उंच झालाय.
Video call.
हा हा, दे दे दे. Thank you.
आवाज जोरात.
चला आता बसा.
काय?
भाऊजी बसा तुम्ही.
ठीक आहे, आवाज येईल.
उठ तुला ओवाळ.
अगं उघडून तर बघ.
ताट कुठे ठेवलं तुझं? कारण की सगळं मी सांगते तसं कर.
रेवाला तर येत असेल ना?
रेवा.
श्रावणीपेक्षा बरी येते.
या मला नाही येत.
अय शपथ, मस्तच.
तांदूळ लाव. हळद नाही, हळद नाही, तांदूळ लाव.
सही. अरे वा.
आता हे हे घे, हे घे. काय करायचं ते माहिती आहे ना?
अरे वा वा, व्हेरी नाईस, छान.
ठेवा. आता राखी कोणती बांधते?
ती वाली बघ.
इकडची.
तिला आवडते ती घेऊ दे, गप्प बस.
जी बांधायची ती बांध.
तेव्हा मग इकडं स्माईल कर, मोबाईलकडे बघ.
इकडे बघ एकदा, फोटो काढतात सगळे.
अगं तुला
हात खाली, हात खाली, हात खाली ठेव, हात जोडून घे ना.
जरा नमस्कार कर दादा.
तुम्ही लक्ष द्या इकडे आता.
कोण वॉशरूममध्ये?
इथे ग्लास आहे. तुझ्या ठेव, तुझ्या ठेव. तू डबा आहे ना, डब्यात घालून ठेव.
पेढा.
काय तुझं? ते लाव.
अगं, अहो, हात असा
इकडून दरवाजा आहे, इकडून वॉल पाहिजे आपल्याला.
काहीच समजत नाही.
छान दिसतंय. बॅकग्राऊंडला गाणं चांगलं लावलंय.
मोदक, उकडीचा मोदक.
पुरणपोळी.
हं?
त्या फ्लेवरचं पण असतं.
असं काय करतो तुम्ही?
स्लीपर घाल चाल.
येते ना रेवा? शानू येते ना खाली?
स्लीपर.
आता कशाला खाली.
नाही, कोल्हापुरी.
रेवा येते का तू पण?
रेवा येते ना तुमच्याबरोबर?
चला पुढे जाऊ, चल.
रेवा येते तू पण?
पुढे जाऊन तुमच्या मावशीचे सगळे येतात,
कोल्हापुरी कोल्हापुरी.
रेवा बदलापूरला ना रेवा?
चल.
रेवा येते ना बदला बदला? उद्या स्कूल नाही ना रेवा तुला?
आहे.
नको जाऊ मग.
उद्या स्कूल फंक्शन आहे तिथं.
उद्या स्कूल रक्षाबंधन आहे.
रक्षाबंधन आहे, रक्षाबंधन.
वा.
अरे बापरे, कोणाला कोणाला राखी बांधणार रेवा?
डोळे काढू नको ते, डोळे काढू नको ते.
शानू बाय, गळा भेट करा.
लॉक लागेल, लॉक लागेल.
गळा भेट.
आत आत हो.
चावी इथे नाही, बच्चू आत उभी राहा.
श्रावणी आज हा चावी नाही हा, आधीच सांगते.
अडकते नाही.
शानू ये आता तू बदलापूरला,
अभ्यास करायला सांग जरा तिला.
ती आता 12 येणार नाही त्यांना.
अभ्यास करून ये.
असं मी अडवू मी घेतली वाटलं.
तर आता आम्ही बदलापूरला आलो आणि आता फ्रेश होते. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.